परभणीतील somnath suryawanshi मृत्यू प्रकरणात अखेर एसआयटी स्थापन करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं यासाठी आठ दिवसांची वेळ दिली होती. त्यानुसार जी एसआयटी स्थापन झाली आहे त्याचं नेतृत्व सीबीआय अधिकारी सुधीर हिरेमठ करणार आहेत. हिरेमठ यांच्यासह या विशेष तपास पथकात आणखी कुणाचा समावेश करण्यात आलाय? एसआयटीच्या स्थापनेमुळे पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथच्या मृत्यूचं गूढ आता तरी सुटणार का हे पाहावं लागेल. सीबीआय अधिकारी सुधीर हिरेमठ कोण आहेत आणि आता somnath suryawanshi मृत्यू प्रकरणाचा तपास कसा होणार आहे, सगळं पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला, पण त्याच्या मृत्यू प्रकरणी अजूनही कुणालाही अटक झालेली नाही. वकील म्हणून प्रकाश आंबेडकर ही केस लढवतायत. गेल्या सुनावणीत न्यायालयानं सोमनाथच्या मृत्यूच्या चौकशी प्रकरणी एसआयटी स्थापन करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी विशेष तपास पथकाची घोषणा केली. या तपास पथकात कोणते अधिकारी असणार आहेत त्यावर एक नजर टाकूया. सुधीर हिरेमठ हे या पथकाचं नेतृत्व करणार आहेत. त्यांच्यासोबत अभिजित धाराशिवकर आणि अनिल गवाणकर यांची या तपास पथकात नियुक्ती करण्यात आली आहे. या तपास पथकात परभणी जिल्ह्यातील कोणताही अधिकारी किंवा कर्मचाऱ्याचा समावेश करण्यात येणार नाही असे स्पष्ट निर्देश देण्यात आले होते. तपास पथकातल्या या अधिकाऱ्यांविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. I P S अधिकारी सुधीर हिरेमठ हे दोन हजार सातच्या बॅचचे अधिकारी आहेत. सध्या ते केंद्रीय अन्वेषण विभाग म्हणजे सीबीआयचे पोलीस उपनिरीक्षक आहेत. हिरेमठ यांची सीबीआयमध्ये वर्णी लागण्यापूर्वी त्यांनी पुणे आणि पिंपरी पोलीस आयुक्तालयात उपायुक्त म्हणून काम पाहिले, तर पदोन्नती मिळाल्यावर ते काही दिवस सोलापूर पोलीस आयुक्त म्हणूनही कार्यरत होते. हिरेमठ हे राज्य गुन्हे अन्वेषण विभागात पोलीस उपनिरीक्षक होते. या तपास पथकातले दुसरे अधिकारी हे आहेत अभिजित धाराशिवकर, जे सध्या नागपूर सीआयडीचे पोलीस अधीक्षक या पदावर कार्यरत आहेत. धाराशिवकर यांनी याआधी नांदेड शहर, बार्शी, पालघर आणि बीड जिल्ह्यात उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून काम पाहिले. तर अनिल गवाणकर जे नांदेड सीआयडीचे पोलीस उपअधीक्षक आहेत ते देखील या तपास पथकात काम करणार आहेत. या विशेष तपास पथकाचं काम कसं चालणार आहे याची जबाबदारी महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभाग पुणे इथल्या अप्पर पोलीस महासंचालकांच्या थेट मार्गदर्शनाखाली राहणार आहे. त्यामुळं या केसचा तपास अधिक उच्च पातळीवर आणि पारदर्शकतेनं होणार अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. आता थोडक्यात पाहूया somnath suryawanshi मृत्यू प्रकरण नेमकं काय आहे. परभणीत गेल्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापुढे संविधानाची विटंबना झाली. या प्रकारानंतर संपूर्ण शहरात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. निषेध करताना आंदोलकांनी काही वाहनांची तोडफोडही केली. यावेळी झालेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये पोलिसांनी अनेकांना अटक केली. अटक झालेल्यांमध्ये पस्तीस वर्षीय सोमनाथ सूर्यवंशी यांचा देखील समावेश होता. मात्र अटकेनंतर काही दिवसातच पोलीस कोठडीत असतानाच सोमनाथचा संशयास्पद मृत्यू झाला. सुरुवातीला सोमनाथचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं झाला असल्याचा दावा करण्यात आला. मात्र नंतर शवविच्छेदन अहवाल समोर आला, ज्यात त्यांचा मृत्यू मारहाणीमुळे झाल्याचं निष्पन्न झालं. सोमनाथचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाल्याचा आरोप करण्यात आला. त्यासाठी आंदोलनही करण्यात आलं. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी परभणीत येऊन पीडित सूर्यवंशी कुटुंबाची भेट घेतली आणि ही बातमी राष्ट्रीय स्तरावर पोहोचली.
सोमनाथच्या आईनं न्यायासाठी सरकार दरबारी साकडंही घातलं. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी त्यांची साथ दिली. आंबेडकरांनी स्वतः या केसमध्ये कोर्टात बाजू मांडली. सोमनाथच्या आई विजयाबाई यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात एक रीट याचिका दाखल केली. त्यानंतर संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. पण अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल झालाय, त्यामुळे आरोपी कोण हा सवाल कायम आहे. सूर्यवंशी यांची बाजू मांडताना यापूर्वी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी न्यायालयानं विशेष तपास पथक स्थापन करावं अशी विनंती केली होती. न्यायालयाच्या या आदेशानुसार आता प्रकरणाच्या चौकशीसाठी अखेर एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. या तपास पथकाला कोणते धागेदोरे हाती लागतायत आणि सोमनाथचा मृत्यू कसा झाला याचं गूढ संपणार का, उलगडणार का हे पाहावं लागेल. पण तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.